उड्डाणपूल दुर्घटनेवरून काँग्रेस नेते किरण काळे आक्रमक. दोषपूर्ण कामासाठी जबाबदार असणाऱ्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावरून एक मोठा आयशर ट्रक थेट खाली कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना घडली. यामध्ये एकाचा प्राण गेला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून काही लोक गंभीररित्या जखमी असल्याचे समजते. या घटनेवरून शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे आक्रमक झाले असून त्यांनी या उड्डाणपुलाचा दोषपूर्ण कामासाठी जबाबदार असणारे अधिकारी, ठेकेदार, राजकीय नेते यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस प्रशासन आणि सरकारकडे केली आहे. हा उड्डाणपूल म्हणजे मृत्यूचा सापळा झाला असल्याचा घणाघात त्यांनी यावेळी केला.
धक्कादायक अशी घटना नगर शहरामध्ये काही वेळापूर्वी घडली आहे. बहुचर्चित उड्डाण पूल, त्याच्यावरून एक आयशरचा जो मोठा ट्रक आहे तो त्या ठिकाणी कोसळून वरतून खाली पडला आणि बातमी अशी समोर आली, माहिती येते समोर की त्या ठिकाणी एकाचा जीव गेल्याची शक्यता आहे आणि काही लोक गंभीर देखील त्या ठिकाणी आहेत. मुळामध्ये अशा प्रकारचा प्रसंग जो काही घडलाय हा अत्यंत दुःखद स्वरूपाचा त्या ठिकाणी आहे. उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये वारंवार सातत्यानं अशा गोष्टी घडताना आपण पाहतोय. ही काय पहिली घटना नाहीये. यापूर्वी सुद्धा उड्डाणपुलाचा काही मलबा जो आहे तो वरतून कोसळला होता आणि त्यावेळेला एक व्यक्ती चारचाकीमध्ये जाणारा त्या ठिकाणी अपघातग्रस्त झाला. त्या ठिकाणी त्याला आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं काम केलं. एवढंच नाही तर याच्यापूर्वी देखील काही तरुणांच्या बाबतीमध्ये, एका वकिलाच्या बाबतीमध्ये अशाच प्रकारची दुर्दैवी घटना त्या ठिकाणी झालेली आहे. यातनं एक गोष्ट निश्चित समोर येते की अत्यंत सदोष असा उड्डाण पूल त्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. केवळ राजकीय श्रेय घ्यायचं म्हणून उड्डाण पूल पूर्ण त्या ठिकाणी अतिजलद गतीने सदोष अशा पद्धतीनं त्या ठिकाणी करण्याचं काम त्या ठिकाणी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलं गेलं आणि या माध्यमातून आज ज्या काही अशा त्या ठिकाणी जीव जाण्याच्या गोष्टी घडतायत या हृदय पिळवटून टाकणाऱ्या आहेत. मला या निमित्तानं या शहराचे विद्यमान आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे जे सातत्याने याचं श्रेय त्या ठिकाणी घेण्यासाठी पुढे येत होते, त्यांना तमाम नगरकरांच्या वतीनं आणि ज्यांचे प्राण या ठिकाणी गेले त्यांच्या वतीनं सवाल जाहीररित्या विचारायचा आहे की केवळ राजकीय अट्टहास पूर्ण करण्यासाठी आणि श्रेय घेण्यासाठी हे जे काही तुम्ही असं काम त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे ना, हे अत्यंत चुकीचं या शहरात झालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या अशा ज्या घटना घडतात त्या घटनांना जबाबदार कोण? जे अधिकारी, जे ठेकेदार यांनी हे सगळं काम केलंय ते सुद्धा याच्यामध्ये दोषी आहेत. मी या निमित्तानं या गंभीर घडलेल्या घटनेच्या दृष्टिकोनातनं मागणी करतोय सरकारकडे की अशा प्रकारचा सदोष उड्डाणपूल बांधण्यासाठी जे जे लोक याच्यासाठी जबाबदार आहेत, मग ते अधिकारी असोत किंवा राजकीय असोत, त्यांच्यावरती त्या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो दाखल त्या ठिकाणी झाला पाहिजे.